Mahayuti सरकार आल्यानंतर नेमकं काय करणार अशा संदर्भातले वेगवेगळे प्रश्न विरोधकांनी उपस्थित केले होते. कारण ज्या काही घोषणा करण्यात आल्या होत्या किंवा प्रचार मोहिमेत जे काही आश्वासनं देण्यात आली होती ते खरोखरच ते करतील का या संदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते आणि तोच धागा पकडून 100 दिवसांचा एक कार्यक्रम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आखला होता. म्हणजे 100 दिवसात कोणते मंत्री कसे काम करतील या संदर्भातली सगळी तपासणी केली जाईल आणि त्याचे गुणही देण्यात येईल असं ठरवण्यात आलं होतं. एक केंद्रीय पातळीवरची एक जी संस्था आहे त्या संस्थेकडे हे काम देण्यात आलं होतं आणि त्याच्यानंतर ऑडिट वगैरे सगळं झालं आणि आता 100 दिवसाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्र दिनाच्या दिनीच ही सगळी आकडेवारी पुढं आली आहे आणि यामध्ये कोणत्या खात्यानं कसं काम केलं, कोणाला किती मार्क पडले हे सगळे आकडे पुढं आलेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आकडेवारी पुढं आली त्या आकडेवारीच्या माध्यमातून देखील आता वेगवेगळ्या शंकाही काही ठिकाणी उपस्थित केल्या जात आहे, काही ठिकाणी याला विरोध केला जातो आहे, तर काही ठिकाणी याचं कौतुकही केलं जातं आहे. पण आता ह्या तिन्ही गोष्टीचा विचार केला तर या आकडेवारीमध्ये नेमकं असं काय लपलं आहे की या तिन्ही अँगलनी विचार केला जातो आहे. त्याच आकडेवारी संदर्भात आणि त्या आकडेवारीच्या स्पष्टीकरणासहित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहताय Modern Media. 100 दिवसाचा जो काही प्लॅन तयार करण्यात आला होता त्या प्लॅनमध्ये काही मुद्दे घेतले होते. ते मुद्दे म्हणजे जे काही सगळे विभाग आहेत त्यातले 48 विभागांपैकी 12 विभाग जे असे आहेत की त्यांनी 100% काम केलं आहे असं दिसतंय. तर जे काही 18 जे विभाग आहेत त्यामध्ये जवळपास 80%पेक्षा जास्त उद्दिष्ट साध्य केलेलं आहे असं आपल्याला दिसतंय. जी आकडेवारी पुढं आली किंवा हे जे गुण आहेत म्हणजे 80% असतील किंवा 100% असतील यासाठीही त्यामध्ये एक पात्रता ठेवण्यात आली होती. ती पात्रता अशी होती की म्हणजे 100% काम करणारे जे आहेत ते 12 विभाग याच्यामध्ये आहेत. 80 ते 99मध्ये जे टक्केवारी आहे यामध्ये जवळपास 18 विभागांनी काम केलं आहे. 60 ते 79% काम ज्यांनी केलं आहे त्यामध्ये 10 विभाग आहेत आणि 60पेक्षा कमी काम करणारे म्हणजे 60 टक्केवारीच्या कमी काम करणारे हे 8 विभाग याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आता या सगळ्यांमध्ये आपण सुरुवातीला जो मुद्दा बोललो होतो की नेमकं याच्यावर चर्चा का होती किंवा याच्यावर काही जण आक्षेप का घेत आहे, टीका का करताय, तर याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की जे 5 विभाग आहेत मंत्रालयातले, 5 जे खाते आहेत त्या 5 खात्याची जी काही आकडेवारी आली आहे टॉप 5ची ती थोडीशी आपण पाहूया, म्हणजे त्याच्यावर आपल्याला बोलता येईल किंवा त्या दृष्टिकोनातून विचार करता येईल. यामध्ये टॉपला म्हणजे सगळ्यात एक वरच्या नंबरवर, एक नंबरवर जे आहे ते महिला व बालविकास विभाग आहे. 80% काम त्यांनी केलं आहे, म्हणजे 80% गुण त्यांना मिळाले. 2 नंबरला आहे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, त्याच्यानंतर 3 नंबरला कृषी विभाग आहे, 4 नंबरला ग्राम विकास विभाग आहे आणि त्यानंतर 5व्या नंबरला परिवहन व बंदर विभाग आहे.
आता हे जे 5 विभाग आहेत त्या 5 विभागाचे जर आपण पाहिली आकडेवारी म्हणजे 80, 77, 66, 63 आणि 61 अशी टक्केवारी आपल्याला पाहायला मिळते. पण आता जो काही मुद्दा चर्चेत येतोय किंवा ज्या मुद्द्याच्या भोवती चर्चा चालू आहे ती अशा अर्थानं आहे की या सगळ्यांमध्ये म्हणजे गेल्या काही दिवसांपासून देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये सगळं काही आलबेल नाही अशी जी चर्चा होती त्यालाच हे धरून हाही एक मुद्दा आहे की या टॉप 5मध्ये एकनाथ शिंदे कुठेच दिसत नाही आहे, एक त्यांचा मंत्री सोडला तर. म्हणजे सगळ्यात आणि चर्चा ही अशी आहे की एक नंबरला जो विभाग आहे महिला व बालविकास, जो टॉपला विभाग आहे, सगळ्यात मोठी चर्चा याच विभागाची होती. कारण लाडकी बहीण योजना जी आहे या योजनेसंदर्भात अनेक वादे प्रतिवादे करण्यात आले, बऱ्याच गोष्टी सांगण्यात आल्या, 2100 हप्ता होईल किंवा हा हप्ता वाढवण्यात येईल असं सगळं सांगण्यात आलं, पण आता तसं काही घडत नाही आहे. एक प्रकारचं वादग्रस्त हा मुद्दा राहिला आहे, पण त्याच्यासोबतच जास्तीत जास्त प्रसिद्धी देखील या मुद्द्याला भेटली होती. ही योजना जास्तीत जास्त लाडकी बहीण जी योजना आहे ती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचली होती, प्रसिद्ध झाली होती. पण पैशाच्या बाबतीत, आर्थिक गोष्टीच्या बाबतीत नेहमी वादात अडकलेली ही योजना होती आणि तोच विभाग एक नंबरला येतोय, त्यामुळं कुठे ना कुठे याच्याबद्दल शंका व्यक्त केली जाते. दुसरा जो विभाग आहे सार्वजनिक बांधकाम, म्हणजे पहिला विभाग जो आपण पाहिला ते आदिती तटकरे त्यांचं काम बघतायत, त्या राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या आहेत. दुसरा जो विभाग आहे सार्वजनिक बांधकाम तो शिवेंद्रराजे भोसले हे सांभाळतात, त्यांचं काम बऱ्यापैकी राहिलं आहे आणि ते कोणत्याही वादात सापडलेले नाही आहे. यातला तिसरा मुद्दा आहे कृषी विभाग. आता हा कृषी विभाग जर आपण पाहिला तर नेहमी चर्चेत राहिला आहे. कोकाटे यांच्याबद्दल अनेकदा चर्चा झाली आहे, त्यांच्यावर अनेक आक्षेप झाले. आता पीक विमा जो होता म्हणजे 1 रुपयात पीक विमा, तेही आता बंद झाली आहे, गुंडाळली आहे ती योजना. म्हणजे कुठे ना कुठे भ्रष्टाचाराच्या गोष्टी असतील किंवा मग वादग्रस्त विधानं असतील, या सगळ्यांमध्ये हे मंत्री नेहमी अडकलेले होते आणि शेतीविषयक धोरणाविषयी त्यांच्यावर टीका झाली आहे. असं असतानाही त्यांचा मात्र तिसऱ्या नंबरवर इथं आपल्याला नंबर पाहायला मिळतोय. चौथ्या नंबरवर ग्रामविकास विभाग आहे, इथंही भारतीय जनता पक्ष आपल्याला दिसतोय. आणि दुसरीकडे जर आपण परिवहन व बंदर विभाग हा विभागून दिला आहे, परिवहन हे जे खातं जर सोडलं म्हणजे इथंही बंदरे हा विभाग जो आहे तो राणे यांच्याकडे आहे, तर परिवहन विभाग जो आहे तो प्रताप सरनाईक यांच्याकडे. म्हणजे ह्या सगळ्यांमध्ये भारतीय जनता पक्ष आणि अजितदादा यांचेच मंत्री दिसत आहे आणि एक मंत्री फक्त शिंदेंचा दिसतोय. म्हणजे याच्यातून आपल्याला काही अनेक गोष्टी बोलल्या जाऊ शकतात किंवा अनेक गोष्टी याला धरून चर्चित आहे. कारण जे 5 महत्त्वाचे विभाग आहे, जे टॉप विभाग आहे, या सगळ्यामध्ये एकनाथ शिंदे त्यांचा एकच मंत्री याच्यात दिसतोय. आपण जर बाकीची सगळी समीकरणं जर पाहिली, त्यांची काम करण्याची पद्धत पाहिली तर कुठे ना कुठे त्याबद्दल एक सकारात्मक वातावरण नक्कीच पाहायला मिळतंय. पण आता हे जे सर्वे आलेत, ही जी आकडेवारी पुढे आली, याच्या अगोदर एक सर्वे करण्यात आला होता. त्या सर्वेमध्ये एकनाथ शिंदे यांचा गट सरस ठरत होता, पण जी काही नंतर समोर आकडेवारी आली त्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि अजितदादा सरस ठरत आहेत. तर याच्या पाठीमागं काही वेगळे गणितं लपलेले आहेत का, याबद्दलही वेगवेगळ्या शंका निर्माण होत आहे. पण या गोष्टीकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता, यामध्ये खरोखरच राजकारण पाहायला मिळतंय का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.